संकल्प हॉस्पीटलचे संचालक गणेश पठाडे यांच्या वतीने माजी सभागृह नेते दिनकरअण्णा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्ताने हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी डॉक्टर गणेश पठाडे, संकल्प हॉस्पिटल डायरेक्टर आणि मी मनापासून प्रथमच माननीय दिनकरअण्णा पाटील, आमचे सभागृह नेते आणि आमचे नगरसेवक यांच्या यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांच्या पुढील वाटचालीस ही खूप मनापासून भरभरून शुभेच्छा देतो की ते खासदार व्हावेच, खासदार व्हावेच. याचं कारण असं की आज आम्ही प्रगा प्रभागामध्ये आमच्या प्रभागामध्ये जे काम बघतो आहोत, जे धार्मिकरित्या त्यांचं वागणं, ज्यांचं कौशल्य, त्यांचा असलेला प्रत्येकाच्या मनावर असलेला ठसा हा जो आम्ही बघतो आहोत तो आमच्या मनामध्ये भरलेला आहे. प्रत्येक आमच्या प्रभागामध्ये आजही एकशे बत्तीस मंदिरांची उभारणं, कुठल्याही जाती धर्माचा कुठलाही वाद न करता प्रत्येकाला जवळ घेऊन चालणारे आमचे अण्णा, छोट्या छोट्या कारणांवर, छोट्या छोट्या गोष्टींवर प्रत्येकांना उपाय देणारे आमचे अण्णा आज आम्हाला नाशिकचं नेतृत्व म्हणून हवे आहे. म्हणून ते खासदार व्हावेत अशी आमची तीव्र इच्छा आहे. म्हणून त्यांच्या खासदार खासदारकीच्या वाटचालीस आम्ही भरभरून शुभेच्छा देतो. आमच्या संकल्प हॉस्पिटल परिवारातर्फे त्यांना खूप खूप शुभेच्छा.